हॅलो मैत्रिणींनो, तर मकर संक्रांती आलेली आहे आणि मकर संक्रांतीसाठी छान अशी ब्लाऊज डिझाईन शोधत असाल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून एकदम छान अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही इथे बघू शकता. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकदम छान अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही रोज नवीन नवीन ब्लाऊज डिझाईन शिकू शकता. तर हा बघा, गळ्या गळा उंची घेतलेली आहे आणि आता आपल्याला तिथून खाली तीन इंच मोजून घेतलेला आहे आणि असा आपल्याला आकार त्याला द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आकार देऊन घेतला. व्हिडिओ पूर्ण बघितला तर पूर्ण डिझाईन तुम्हाला एकदम प्रॉपरली लक्षात येईल. हे बघा, अशा प्रकारे एकदम सोपी आणि सहज कोणालाही जमेल अशी ब्लाऊज डिझाईन आहे. हे बघा, याचाही वापर आपल्याला पुढे करायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप क न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आता आपण मेन कपड्यावर अस्तर जॉईंट करून घेऊ अशा प्रकारे. एकदम सोपा आणि सुंदर असा ब्लाऊज आहे. मकर संक्रांतीसाठी ही ही ब्लाऊज डिझाईन एकदम छान वाटेल. हे बघा, मेन फॅब्रिक आपण कट करून घेतली आणि असे छोटे छोटे कट आपल्याला इथे द्यायचे आहे, जेणेकरून एकदम छान असा आकार गळ्याला येईल. हे बघा, आता आपण याला पलटी मारून दाबटीप देऊन घेऊ. यात आपण कॅनव्हासही वापरू शकतो. पूर्ण गळ्याला दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता आपण अस्तर जॉईंट करून घेऊ. पूर्ण अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे.
एक्स्ट्राचा भाग आपण इथे कट करून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण खाली त्याला पट्टी अटॅच करू. हे बघा, पट्टीला आपण स्टिच करून घेऊ. एकदम सोपी पद्धत आहे. आता अस्तरवर टीप मारून घेऊ, दाब टीप द्यायची आहे आणि आता याला आपण पलटी करून घ्यायची. अशा प्रकारे पूर्ण याला पाठीच्या पट्टीला आपण जॉईन करून घेतला आहे. जो उरलेला तुकडा होता आपण तो घ्यायचा आहे आणि त्या मापात आपल्याला साडीचा कपडा घ्यायचा आहे. डिझाईनसाठी थोडा एक्स्ट्राचाच ठेवलेला होता, तर अशा प्रकारे त्याला अर्धा अर्धा इंच प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे एकदम छान आणि एकसारख्या आल्या पाहिजे, जेणेकरून एकदम छान अशी ब्लाऊज डिझाईन इथे तयार होईल. हे बघा, पाहिजे तितके आपल्याला घेतलेले आहे. आता आपण त्याच जो अस्तरचा कपडा होता त्यावर ठेवून घेतलेला आहे आणि साईडने अर्धा अर्धा इंच इतका कपडा आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, जेणेकरून तो अटॅच करायला आपल्याला सोपा जाईल. अशा प्रकारे चॅनलला अजूनही सबस्क्राईब करेल नसले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याचा आकार काढून घेतलेला आहे. हे बघा, खाली आपण कॅनव्हास ठेवून घेऊ, जेणेकरून तो मध्ये जाईल, अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये जाईल. तर अशा प्रकारे आपण त्याच्यावर स्टिच करून घेऊ. एकदम छान असा आकार आलेला आहे. त्याला आपण छोटे छोटे कट देऊन घेऊ आणि त्यालाही आपण पलटी मारून घेऊ आणि साईडने आपण त्याला स्टिच करून घेऊ. अशा प्रकारे एकदम सोपी डिझाईन आहे, कोणीही करू शकतं. हे बघा, एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेऊ.
हे बघा, असा आपला आकार आहे. यावरही आपण एकदम छान अशी खडून लाईन मारून घेऊ आणि आपण याला एकदम त्यावर परफेक्टली बसून स्टिच करून घेऊ, मध्यभागी ठेवून. तर कपडा सरकणार नाही त्यासाठी आपण याला पिन्स लावून घेऊ अशा प्रकारे. आणि आता आपण त्यावर स्टिच करून घेऊ. एकदम छान अशी ब्लाऊज डिझाईन इथे तयार होत आहे. रोज नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला इथे टाकत जाईल. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण त्यावर अशी लेस लावून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे इथे एकदम बारीक असे मणी आपण इथे लावून घेऊ. हे बघा, एकदम छान अशी ब्लाऊज डिझाईन इथे तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. हे बघा, एकदम छान अशी ब्लाऊज डिझाईन इथे तयार झाली. कशी वाटली नक्की सांगा. तर चलो बाय.